नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तुम्ही बघत असाल की सध्या लोकसभेची निवडणूक चालू आहे आणि त्या लोकसभेच्या निवडणुकीबद्दलच आपल्याला चर्चा करायची, म्हणून हा व्हिडिओ पूर्ण पहा, जेणेकरून सगळ्या गोष्टी तुम्हाला समजतील. तुम्ही बघितलं असाल लोकसभेच्या निवडणुकीची पहिल्या टप्प्यातील निवडणूक पार पडली आणि पूर्ण भारतामध्ये एकशे दोन जागेवर झाली आणि महाराष्ट्रात पाच जागेवर निवडणूक पार पडली. मग या पाच जागेवर निवडणूक पार पडली आणि पाच जागेवर मतदान किती झालं? मेन महत्त्वाचं मतदान इथं पंचावन्न पॉईंट एकोणतीस टक्के एवढंच झालं, म्हणजे जवळपास पंचेचाळीस टक्के मतदारांनी या निवडणुकीमध्ये पाठ फिरवली. याचं कारण काय? तुम्ही बघितलं असाल लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आपण मतदान करतो, मतदानाचा भारतीय संविधानाने आपल्याला अधिकार दिलाय, मग तो अधिकार फक्त आपण मतदान करण्यासाठी का वापरत नाहीत? सगळ्यात मेन महत्त्वाचा प्रश्न. तुम्ही बघितलं असाल निवडणूक होते, निकालही लागतो आणि त्यानंतर पाच वर्ष आपण आरडाओरडा करतो. ती म्हणजे नेमकी कोणती? की लोकशाही धोक्यात आहे, लोकशाहीचा खून झाला, अशा प्रकारचे वक्तव्य आपल्या तोंडातून निघतात. मग हे सुरुवातीला आपल्याला का कळत नाही की आपण लोकशाही निवडणुकीमध्ये, लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आपण मतदान सुद्धा करणं गरजेचं आहे? कारण या ठिकाणी मोजक्याच लोकांनी मतदान करून खंबीर नेतृत्व उभं राहत नाही, त्याच्यासाठी सर्व तळागाळातील लोकांनी मतदान करणं गरजेचं आहे, जेणेकरून आता सव्वीस एप्रिलच्या निवडणुकीमध्ये मतदार राजा जागृत होणं गरजेचं आहे. ऐंशी ते नव्वद टक्के लोकसभेच्या निवडणुकीमध्ये मतदान होणं गरजेचं आहे, कारण सध्या बघितलं भारत देशाला लोकशाहीमध्ये बळकट बनवण्यासाठी मतदार राजाची साथ हवी आहे. मतदार राजा जर जागृत झाला तर कदाचित उमेदवार हा खडबडून जागा होईल. तुम्ही बघितलं असाल प्रत्येक मताची धाकधूक ही उमेदवाराला लागली पाहिजे, कारण या ठिकाणी मताची किंमत बघितलं भारतीय संविधानाने गरीब आणि श्रीमंताची दरी उपलब्ध केली नाही, गरीबालाही तेवढंच मत आणि श्रीमंतालाही तेवढंच मत, म्हणजे एकच मत आहे. मताची किंमत सर्वांकडे सारखी आहे. मग मताची किंमत तुम्ही उमेदवाराला दाखवून देणार नाहीत का? मग नंतर पाच वर्षे आरडाओरड करून काय फायदा आहे? नंतर म्हणतो आपण या उमेदवाराने विकासात्मक कामे केले नाही, या उमेदवाराने बेरोजगारीचे प्रश्न सोडवले नाही, या उमेदवाराने शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवले नाही, या उमेदवाराने गोरगरीब लोकांचे प्रश्न सोडवले नाही. नंतर प्रश्न मांडण्यासाठी सुरुवात आपल्याला मतदानातून करावं लागेल. जोपर्यंत मतदान केंद्रावर जाऊन तुम्ही मतदान करणार नाहीत तोपर्यंत त्या उमेदवाराला तुमच्या मताची किंमतच कळणार नाही. म्हणून या ठिकाणी मतदार जागृत झाला तरच कदाचित उमेदवार चांगले कामे करू शकतो. म्हणून तुम्हाला ही सर्वांची जबाबदारी आहे, सर्वांचं कर्तव्य आहे की आपण मतदान केलं पाहिजे. कारण इथं बघितलं निवडणूक आयोग एक पाऊल पुढे येऊन पंच्याऐंशी वर्षावरील ज्येष्ठ नागरिकांना जर मतदान केंद्रावर येता येत नसेल तर त्यांचं घरी बसून मतदान घेत आहे. म्हणजे तुम्ही बघितलं परभणी तालुक्यामध्ये सुकापूरवाडी गाव आहे, त्या ठिकाणी नदी पार करून जावं लागतं, म्हणून पंच्याऐंशी वर्षे ज्येष्ठ व्यक्तीला येता येत नाही, म्हणून त्या व्यक्तीचं मतदान निवडणूक आयोगाच्या पदाधिकाऱ्यांनी जाऊन घेतलं.
मग निवडणूक आयोग एक पुढे पाऊल आहे, तुम्ही का पुढे सरकत नाहीत? या ठिकाणी नंतर आरडाओरड करण्यापेक्षा याच निवडणुकीच्या काळात आपण मतदानाचा अधिकार जर चांगल्या प्रकारे बजावला तर शंभर टक्के खंबीर नेतृत्व मिळू शकतं. त्याच्यासाठी आपल्याला मतदान करणं काळाची गरज आहे. कारण निवडणूक आयोगाने सुद्धा सल्ला दिलाय की या निवडणुकीमध्ये होईल तेवढं मतदानाची टक्केवारी वाढली पाहिजे. पण या ठिकाणी उमेदवारांना त्याची काळजी नाही, लक्षात ठेवा. तुम्हाला काळजी करणं गरजेचं आहे, कारण तुमचे महत्त्वाचे प्रश्न त्या उमेदवाराने सोडवले पाहिजे आणि तो उमेदवार निवडण्याचा अधिकार तुम्हाला संविधानाने दिलाय आणि तो अधिकार जर तुम्ही पाठ फिरवणार असाल तर येत्या काळामध्ये तुमचे प्रश्न कोणी सोडवणार नाही. ते प्रश्न सोडवण्यासाठी तुम्हाला जागृत होणं गरजेचं आहे. जागृत म्हणजेच काय, तुमचं मत त्या मतपेटीत टाका आणि उमेदवारी व्यवस्थित निवडा, जो की महत्त्वाचे विकासात्मक कामे करतो, जो की महत्त्वाचे बेरोजगारीचे प्रश्न सोडवतो, जो की महत्त्वाचे शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवतो. प्रत्येकाने हे सर्व प्रश्नांची सोडवणूक करणारा उमेदवार निवडायचा असेल तर तुमच्या मताची किंमत दाखवावी लागेल, नाही तर घरी बसल्यानंतर काहीच मिळणार नाही, तुमच्या प्रश्नाची सोडवणूक करणारच नाही. तुम्ही मताच्या स्वरूपामध्ये तुमचे प्रश्न सोडवणारा व्यक्ती कोण आहे हे ओळखा. जर तुम्ही या सव्वीस एप्रिलच्या निवडणुकीमध्ये ऐंशी ते नव्वद टक्के मतदान केलं तर अख्ख्या भारतामध्ये नाव होईल की महाराष्ट्रामध्ये दुसऱ्या टप्प्यात ऐंशी ते नव्वद टक्के मतदान झालं, जेणेकरून त्या मतदारसंघात व्यवस्थितरित्या उमेदवार निवडू शकतो. त्याच्यासाठी मतदान करणं ही काळाची गरज आहे. दुसरी गोष्ट, भारताला लोकशाही बळकट करायची असेल, भारताला लोकशाही देशाचं नाव गाजवायचं असेल तर मतदाराने सुद्धा जागृत होणं गरजेचं आहे. मतदाराने जागृत होणं म्हणजेच काय, आपलं मत या मतदानामध्ये दाखवा, जेणेकरून या ठिकाणी उमेदवाराची जास्त प्रमाणामध्ये घाईमाई झाली पाहिजे की नेमका हा मतदार कोणाला मत टाकेल. जर मतदानाची टक्केवारी घसरणार असेल तर उमेदवाराला काळजी करण्याची गरजच नाही. इथं या ठिकाणी उमेदवाराला काळजी लागली पाहिजे की नेमका कोणता उमेदवार कोणाला मत टाकणार आहे, याची सध्या काळाची गरज आहे. तुमचे प्रश्न सोडवण्यासाठी हा उमेदवार पाठवायचा आहे तर तुम्ही जागृत व्हा आणि मतदान करायला विसरू नका. म्हणून या ठिकाणी निवडणूक आयोगाने एक पाऊल पुढे घेतलाय, तुम्ही सुद्धा एक पाऊल पुढे टाका आणि या मतदानाच्या दिवशी सव्वीस एप्रिलला तुम्ही मतदान करा दुसऱ्या टप्प्यातलं. मग पाचही टप्प्यामध्ये निवडणूक आयोगाने दिलेला सल्ला पाळा आणि जवळपास पाचही टप्प्यातील निवडणुकीत ऐंशी ते नव्वद टक्के मतदान झालं पाहिजे ही स्वतः एक जबाबदारी स्वीकारा. स्वतःची जबाबदारी स्वीकारायला कधी पाहणार आहात तुम्ही? स्वतःची जबाबदारी जर तुम्ही सांभाळणार नसाल तर आपल्या अधिकारावर बोट दाखवण्यासाठी आपण प्रश्न का उद्भवू शकतो, आपण प्रश्न का मांडू शकतो? ज्यावेळेस तुम्ही मत टाकला असेल त्या उमेदवाराला तरच तुम्ही त्या उमेदवाराला प्रश्न मांडायला सोपं जाताल. मग नंतर कळेल की आपण मत टाकल्यानंतर या उमेदवाराला प्रश्न मांडू शकतो. प्रश्न तर मत टाकलं काय नाही टाकलं काय तुम्ही मांडू शकता, कारण आपल्या भारत देशामध्ये कुठल्याही प्रकारची तरतूद नाही दंडात्मक कारवाई करण्याची. कारण काही जगातील असे देश आहेत की त्या ठिकाणी जर एखाद्या मतदाराने मतदान नाही केलं तर त्याच्यावर दंडात्मक कारवाई केली जाते. म्हणून काही जगातील असे देश आहेत की त्या देशामध्ये ऐंशी ते नव्वद टक्के मतदान होतं. मग आपल्या भारत देशामध्ये तर अशी दंडात्मक कारवाई नाही. मग दंडात्मक कारवाई नाही तर आपल्याला चांगल्या प्रकारची स्वतःला एक जबाबदारी दिली आहे ना, एक कर्तव्य आहे ना, भारतीय संविधानामध्ये कर्तव्य म-, नमूद केलेलं आहे की तुम्ही मतदान करा म्हणून. मग या ठिकाणी अधिकाराची आपण जास्त बाजू मांडतो, आपल्या जबाबदाऱ्याची बाजू मांडू शकणार नाहीत का? मतदान करण्यासाठी आपल्याला पैसे लागतात का? नाही लागत. दोन पावले पुढे या, मतदान केंद्रावर जा आणि मतदान करा, जेणेकरून तुमच्या मतदारसंघातला योग्य माणूस तुम्ही निवडून देऊ शकता. आणि निवडणुकी निवडणुकी आयोगाचा जो सल्ला आहे ते सर्वांनी एकमताने मान्य करूया आणि येत्या पाच टप्प्यामध्ये सर्व निवडणुकीमध्ये आपण ऐंशी ते नव्वद टक्के मतदान करायला विसरणार नाहीत. हे सगळ्यांनी सध्या काळाची गरज आहे आणि सगळ्यांनी स्वतः ही जबाबदारी स्वीकारायला मागे हटू नका, जेणेकरून आपल्या भारताची लोकशाही बळकट बनवायचा एक हिस्सा बना, एक सहकार्य करा. ठीक आहे, तर या ठिकाणी थांबतो आणि तुम्ही शंभर टक्के मतदान करताल ही आशा बाळगतो आणि थांबतो. धन्यवाद.